राजकीय मतभेद विसरून एकत्र संखमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. आज संख शहरामध्ये एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. नेहमी राजकीय मतभेद, आरोप प्रत्यारोप यासाठी ओळखल्या जाणाऱ्या राजकारणामध्ये आज माणुसकीचा, एकतेचा आणि आदराचा चेहरा दाखवला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी संख येथील सर्व पक्षीय उमेदवार आणि कार्यकर्ते एकत्र आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अजितदादा पवार यांच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. ग्रामीण भागाचा विकास, शेतकऱ्यांचे प्रश्न, जनतेशी असलेले थेट नाळ या सर्व बाबींचा उल्लेख करत उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी बोलताना अनेक नेत्यांनी स्पष्ट केले की राजकारण हे वेगळं असू शकतं, पण समाजहितासाठी केलेलं कार्य हे कधीही मोठं असतं आणि याचाच सन्मान करणं हीच खरी लोकशाही आहे. कार्यक्रमादरम्यान वातावरण भावनिक झालं होतं. काही क्षणांसाठी सर्व राजकीय मतभेद विसरून संखमधील नेत्यांनी आणि नागरिकांनी एकजुटीचं दर्शन घडवलं. कार्यक्रमाच्या दरम्यान वातावरण भावनिक झालं होतं. काही क्षणांसाठी सर्व राजकीय मतभेद बाजूला ठेवून संखमधील नेत्यांनी आणि नागरिकांनी एकजुटीचं दर्शन घडवलं. या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामुळे संख तालुक्यात एक सकारात्मक संदेश गेलेला आहे की मतभेद असले तरी आदर, कृतज्ञता आणि माणुसकी यापेक्षा मोठं काहीच नाही.